जळगाव जिल्ह्यातील बोदवड तालुक्यातील लोणवाडी येथे घरकुल लाभार्थी रमेश निरुती चौधरी याने घरकुल बांधकाम करताना गावठाण हद्दीत अतिक्रमण केलेले आहे त्या ठिकाणी असलेल्या खंडोबा मंदिराच्या भिंतीवर अतिक्रमण केल्याने गावातील लोकांच्या धार्मिक भावना दुखावल्या तसेच लोणवाडी ग्रामपंचायत या व्यक्तींना पाठीशी घालत असल्याचे अतिक्रमणाला पाठिंबा देत असल्याचे समोर आले आहे म्हणून बेकायदेशीर पद्धतीने अतिक्रमण करणाऱ्या व्यक्तीवर कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे ज्ञानेश्वर सावळे एम जी न्यूज बोदवडास हसराम देठे श्री कृष्णपुरी महाराज संस्थान ट्रस्टी रजिस्टर्ड नंबर ए नऊशे सत्तेचाळीस कृष्णपुरी संस्थानचे खंडबा महाराज मंदिर हे संस्थेच्या अधिकारातील असून त्या संस्थेच्या जागेच्या आवारात आमचे गावातील रमेश निवृत्ती चौधरी यांनी घरकुलाच्या नावावर बऱ्याच जागेचे अतिक्रमण करून घेतलेलं आहे मंदिराचा आवाज जो होता तो याच्या अगोदर चारही दिशांनी मन मोकळा आव होता आणि आता जवळपास मंदिराच्या शेजारूनच त्यांनी बांधकाम सुरू केलेलं आहे तरी गावातील हिंदू धर्मीय लोकांच्या धार्मिक भावना या भळक भडकलेल्या आहे तरी गावातील शांतता आणि एकोपा टिका म्हणून आमचे कामाची जे क चौकशी आहे हे तुम्ही रिस्तसर शांततेत पार पाडा अन्यथा अतिक्रमण काढा अतिक्रमण काढा नाही तर आम्ही आमच्या हिशोबाने आंदोलन करू आंदोलन करू ही आग्रहाची नम्र विनंती मी प्रवीण अशोक सप्त लोणावाडे रमेश निवर्जित चौधरी यांनी अतिक्रमण केलेलं आहे हजोबाचा पाराग हां तेवढं वाटून द्यावे आम्ही विनोद साळुदे जे कृष्णपुरी महाराजच्या अंडरमध्ये मंदिर आहे खंडोबाचे त्याच्या बाजूला हो। जे अतिक्रमण केलं आहे ते लवकर काढावं आणि आता जे भाविक आहे त्यांच्यात आक्रोश तयार होईल तो आक्रश होऊ नये म्हणून शासनाने याच्याकडे लक्ष द्यावे आणि तेवढी आमची